मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव शेळी बाजारामध्ये. तर चला आपण भाऊची मुलाखत घेऊ. नमस्कार भैया, किती आणलेले आहे शेळ्या?
बोला, नमस्कार. शेळ्या 20 होत्या, आता 10 शेळ्या उरल्या
10 एकच उरल्या का? काय किमतीची आहे बरं?
त्या 12 10 10 पासून 20,000 पर्यंत.
10 पासून 20 हजारापर्यंत का? आता हिचे काय सांगितले?
तिचे 15,000.
15,000 सांगितले का? किती अंदा आहे आता ही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्यांदा आहे. जणायला आहे का? किती किती दिवस बाकी आहे?
हा, खाली व्हायला.
खाली झालेली आहे का?
नाही नाही, आता जण ते 8-10 दिवसात.
8-10 दिवसामध्ये जण. किती जाती आहे आता ही?
कवळी जाताला 6 जाते.
6 दात आहे का? पाहू शकतो मित्रांनो, 6 दात आहे. साधारण फायनल बोला ना तिची किती होईल?
1000 2000 कमी होते ना अजून.
1000 2000 कमी होतील का?
सर सगळे घेतले 12-13 दिवस सुरू आपले पुऱ्या का आपले
12-13 सरसकट होईल का? पाहू शकतो मित्रांनो, सगळ्या गाबणी आहे. 12-13 हजार रुपयांनी होईल. पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. कोणत्या जातीमध्ये मोडा त्या बरे?
उस्मानाबादी.
उस्मानाबादी सगळ्या.
सगळ्या.
आता ही हिचे काय सांगितले?
ती बीटल क्रॉस आहे.
बिटल क्रॉस आहे का? आणि किंमत?
ती 16,000.
16,000. काही कमी होणार ना?
होईन ना.
तरी एक फायनलच बोला आम्हाला डायरेक्ट.
फायनल
13 पर्यंत होईल. किती आहे आता ती?
दुसरा नाही.
दुसऱ्यांदा आहे का?
4 जाते.
पाहू शकता मित्रांनो, 4 दात वासरी आहे.
4 जाते.
4 दात शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता. 13,000 रुपयाला फायनल बोलते येते. आणि किती दिवस बाकी आहे तिला? किती दिवस बाकी आहे?
हिचे घ्या ना. होय हो, हिचे घ्या.
किती दिवस बाकी आहे?
तिला 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी आहे का? आता हिचे काय सांगितले?
तिचे 16 आहे सांगायला.
तिचे 16 आहे. 13ला फायनल होईल.
13 पर्यंत देऊन टाकू आपण. 13 13 सगळ्या 13 13 लिहून टाकू.
13पर्यंत फायनल होईल मित्रांनो. ते 13-13 हजाराचे आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, इकडे बघा कासा.
कास पण पाहू शकता. साधारण दुधाला किती राहते बरं?
2 काढ पाहिजे आरामशीर.
2 करड आरामशीर पाचते.
आरामशीर 2 काढायचं भागात आहे. दूध काय पिळीत नाही कोणी, पण 2 काढ आरामशीर दूध आहे.
पाहू शकतो मित्र. आता हिचे काय सांगितले बरं?
तिथे सांगायला 25,000 रुपये.
सांगायला 25,000 का? खाली काय आहे तिला?
हा, मोठी दोन पिल्ले का दोन पाठी दादा.
खाली काय आहे तिचे?
दोन पाठी ते.
2 पाटी मित्रांनो, पाहू शकता. हे कोणत्या जातीमध्ये आहे ती?
ती उस्मानाबादीमध्ये
उस्मानाबादीमध्येच आहे मित्रांनो, पाहू शकता. किती दिवस झालेले आहे जणून?
एक महिना झाला जणू.
1 महिना जणून झालेला आहे का? काही कमी जास्त होईल का?
हो, होईल ना. तिला 20,000 मागत होते, आम्ही दिले नाही. आमच्या वर अपेक्षा आहे काही.
वर 20च्या वर थोडेफार यायला पाहिजे, 1000 2000.
20च्या वर काय येते ते 1000 2000 काय येते.
20च्या वर 1000 2000 आले तर मित्रांनो देऊ शकते ते. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते.
राजस्थानी मी.
राजस्थानी बी आहे का? हे राजस्थानी आहे का?
हा, राजस्थानी पहिले रोज पाटे हा बा.
पहिला रोय पाहू शकता मित्रांनो, पहिला रोय. 2 दाती आहे का?
हा,
2 दाती आहे मित्रांनो. हिचे काय सांगितले?
ती सांगायला 18,000 रुपये.
सांगायला 18,000, द्यायला 15पर्यंत.
15 पर्यंत देऊ.
12पर्यंत नाही होणार का?
हा नाही, 12 पर्यंत नाही होणार.
12पर्यंत. 13
15 पर्यंत देऊ फायनल.
15ला फायनल.
हा, राजस्थानी ती. गावरान भेटतं 12-13ला, पण ह्याचा तिला पैसे हात लागत ना.
राजस्थानी मित्रांनो, हिला जास्त पैसे लागायचे का? पाहू शकता. तुमची खरेदी कुठालची असते?
आमची खरेदी इकडं शिरूर साईड, चाकण, शिरूर, तळेगाव, हा, त्या भागातली खरेदी असते.
शिरूर, हा. आणि आपल्या इथं लोकल पण?
लोकल काही, हा लोकल माल काही.
लोकल काही.
आणि ह्या अशा शेळ्या सगळ्या तिकडल्या आहेत वर्षात.
हां, एका आठवड्याला किती आपल्याकडे असते शाळा?
30-40 शेळी असते आपली.
30-40 एका आठवड्यात असते का? पाटी भेटते का बारीक बारीक?
एका हप्त्यात आपण विक्री करतो 30-40 शेळ्या.
बारीक बारीक पाटी भेटते का?
हा, भेटतं ना अशा क्वालिटीच्या पाठी.
त्या अशा क्वालिटीच्या का?
हा, त्या 2.5-3, 2.5-3 हजारपर्यंत.
काय किमतीच्या राहते बरं त्या? 2.5-3 हजारामध्ये भेटून जाते.
हा,
आणि साधारण लागवडीची जर पाट घ्यायची असेल तर?
लागवडीची पण 6, 6.5, 7 पर्यंत चांगली आहे.
6, 6.5, 7 हजारापर्यंत.
हा, 12 महिन्याच्या, 10-12 महिन्याची.
हां, 10 म्हणजे डायरेक्ट लावायला जातात.
हा, 12 महिन्यात लागते शक्यतो बकरी.
आणि शेळींमध्ये काय काय खुडे असते बरं?
थोडी काय असेल तिची तिला पीती मान ववळी ती, बस दुसरी काय नसती खोड, त्यांना अंग येतं बस, दुसरं काय नसतं.
हां हां, अंगफडी पण असते का शेळ्यांना?
हा हा, येतात ना, अंग येतात ना शेळ्यांची.
अंगफडी पण असते. हां, मस्टडी मस्टडी पण होते.
मस्टडी होती ना. हा, होती ना मस्टडी.
आपण कोणत्या कोणत्या बोलीमध्ये असतं?
फार सडाची, अंगाची, दात, तुम्हाला मान ववळली त्याला सगळ्याला बोल बोलली होती, सगळ्याला बोलली होती.
प्रत्येक गोष्टीला बोलीमध्ये.
हा
आता समजा शेतकऱ्यांनी जर लांबून जर फोन केला तर तुम्ही त्यांना पाठवू शकता का शाळा आरामात का?
हा, देऊ ना, आरामशीर देऊ ना.
तुमच्याकडे म्हणजे गाडी पण आहे ना म्हणजे द्यायला?
घरची गाडी आपल्याकडे 10-20 शेळ्या कंटिन्यू आपल्याकडे घरी, आपल्या घरी उपलब्ध असतात.
कोणते कोणते बाजार करता आपण?
आपण शिरूरमध्ये असतो, चाकणमध्ये, हे घोडेगाव, पाथर्डी, बडोद, शेवगाव, लोणीला नाही, पाथर्डी जातो आम्ही.
लोणी,
लोणीला बी असतो कधी मध्ये.
पाथर्डी, लोणीला पण असते कधी मध्ये.
हा,
चला, आपला मोबाईल नंबर सांगा.
8605 90 29 70.
8605 90 29 70.
हा,
चला मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल तर अशा क्वालिटीच्या तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते मित्रांनो. आपला पूर्ण पत्ता सांगा.
ॲड्रेस घोडेगाव, झापड रोड राहायला.
हां, चला मित्रांनो.
हा बस. हा.